बातमी आहे राजकीय वर्तुळातली. उपमुख्यमंत्री अजित पवार विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच रोहित पवारांच्या जामखेड मतदारसंघात दाखल झालेत. जामखेडमध्ये अजित पवार शिवशाहू फुले आंबेडकर संयुक्त जयंती कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत. या कार्यक्रमामध्ये सभापती राम शिंदे आणि अजित पवार जामखेडमध्ये पहिल्यांदाच एकाच व्यासपीठावर येतील. विशेष म्हणजे अजित पवारांच्या स्वागतासाठी रोहित पवारांच्या नावानेही बॅनर आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये चांगलीच चर्चा रंगलेली आहे. दादांचा कर्जत जामखेड दौरा आपण पाहतोय आणि रोहित पवारांच्या नावानं सुद्धा इथं बॅनर लावण्यात आलेला आहे. बातमी आहे राजकीय वर्तुळातली. उपमुख्यमंत्री अजित पवार विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच रोहित पवारांच्या जामखेड मतदारसंघात दाखल झालेत. जामखेडमध्ये अजित पवार शिवशाहू फुले आंबेडकर संयुक्त जयंती कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत. या कार्यक्रमामध्ये सभापती राम शिंदे आणि अजित पवार जामखेडमध्ये पहिल्यांदाच एकाच व्यासपीठावर येतील. विशेष म्हणजे अजित पवारांच्या स्वागतासाठी रोहित पवारांच्या नावानेही बॅनर आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये चांगलीच चर्चा रंगलेली आहे. दादांचा कर्जत जामखेड दौरा आपण पाहतोय आणि रोहित पवारांच्या नावानं सुद्धा इथं बॅनर लावण्यात आलेला आहे.